मामाने केलती का विचार भाजी?
तू बनवली होती का भाजी?
गरम आहे जास्त. आणि ही ट्रिक मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिली की असं वाजवून दाखवतात की नाही का किती कुरकुरीत वगैरे आहे असं. आणि हे एकदम असे मऊ आहेत, एकदम मऊ आहेत.
सॉरी बनवली भाग होता. हे माझी दात ना, दात नको ना दादा मग.
हां, थांब थांब थांब.
हे रे मग. ए नको नको ए नको.
एकदम जाळी बघा केवढी पडली आहे. खूप जास्त छान होतात खरंच. मी नक्की ते तरी इकडे आल्यापासून थोडा फरक पडलाय, पण आम्ही जुन्या घरी होतो त्यावेळेस सुद्धा. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. देवपूजा कितीतरी दिवस नाही आहे तर किती सुनं सुनं वाटतंय बघा. आणि खूप जास्त धूळ वगैरे बसली आहे देवांवरती आणि खूप अशी इच्छा होती की करावी का काय, पण काय करणार, सव्वा महिना नाही करता येणार.
मम्मी काय येते, काय येते बघ ना.
आणि हां, काम चालू आहे बा, शेजारी काम चालू आहे ते घराचं. आणि आरू वाट बघतोय त्याच्या मामाची. हो ना आरू? आरू
हा.
तर प्रदीप येतोय आणि मम्मी आणि उज्ज्वला पण येणार आहे. उज्ज्वलाची दोन मुलं येणार आहेत, त्यामुळे आम्ही जास्त खुश आहे खरं तर. सगळं घरातलं आवरलं आहे पटपट आणि आता वाट बघतोय. प्रदीप गाडीवरती येईल आणि त्या दोघी बसने येणार आहेत मागणं. प्रदीप त्यांची बॅग घेऊन येणार आहे. तर ठीक आहे, चालेल, चला आता पटपट आवरते. आणि हां, आरूचा आज मॅथ्सचा पेपर होता. आरू पण जाऊन आला स्कूलमध्ये. आता 11:15 झाले, तर आरू 11:30 10:30लाच आलाय. तर ठीक आहे, चला आता मामा आल्यावर भेटू. हो ना? हा आरू?
नाही नाही.
नाही मग काय. <laughs> तर ठीक आहे, चला आता प्रदीप आल्यावर भेटू आपण. कुणी आणलं? मामांनी नाही, बाबांनी मुंबईच्या. बघू दे कॅडबरी सेलिब्रेशन.
हे कसलं आहे?
धर, लगेच नको ओपन करूच नको, आताच रडत होता तो. त्याला विचार का रडत होता,
काय रे, काय झालं आता?
काय?
का रडत होता आरू?
ओ दात दुखते.
का दुखतात?
ह्याच्यात ऑइल चॉकलेट आहे का? Oil chocolate
Oreo chocolate बघ ना आहे का, मला नाही माहिती काय काय ते.
नाही दिसत आहे की.
पूजाचं सामान वगैरे घेऊन आलाय. इकडं अजून पसारा पडलाय.
हे नाही, ह्याच्यात असणार.
आणि मग अशी खाली जाऊन ही मेथीची भाजी घेऊन आले, आता निवडायला घेतलेली.
अयो, एक मोठी चॉकलेट आहे इथं. हा.
मामाने केलती का विचार भाजी?
तू बनवली होती का भाजी?
कोणती?
कोणती कोणती?
नाही, आईने बनवली.
हम्म. तो आलाच नाही अजून.
पुढच्या वर्षी येणार आहे म्हणा आम्ही, पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी पण तुझी एक्झाम असणार.
आता आपण तारीख चेंज करून घेऊ यात्रेची.
हम्म. हा मग. ठीक आहे. कसं गेलं पेपर तुझा?
नको काय करू त्याच्या मिशनला,
तो पेपर कसा गेला? चांगला गेला. काय लिहिलं पेपरमध्ये?
काय
मला माहिती का आता पेपरला तू गेलता का मी गेलते.
काय लिहिलं? कुठला पेपर होता?
मॅच.
मग काय केलं? बरोबर लिहिलं का सगळं?
हा
नक्की का?
हा नक्की.
नक्की.
उद्या परत मॅक्सची चोरल आहे.
हम्म.
आदूला खाली उतरायचं नाही ना, टोचतंय.
बॅक कर दे, बॅक कर, खाली कर बॅक.
प्रदीप आलाय आत्ताच. आणि चला आता भाजी निवडायची आहे, भाजी निवडून घेते. इथं पडली आहे अजून पण भाजी, वाट बघते.
हा.
आणि आरूचं यांचं काय चाललंय,
मावाले पण जाणार आहे का?
हम्म?
मावाला
नाही, मी असतोच जाणार. मावला टाइम लागेल.
माऊला लय वेळ लागणार आता. ते अजून खेडमध्येच आहे आणि आता 1 वाजून गेलाय. त्यांना बहुतेक 3:30-4 होतील नाही का रे?
5 होते.
ऑफिस का?
ओवीच्या घरी नाही, बस स्टॉपला आहे.
बस.
तर ही आहे ना लापशी आहे, प्रदीप जवळ दिलेली मम्मीनी. मला लापशी खूप जास्त आवडते. मम्मीनी शाकभाजी पण दिलेली पण ती खराब झाली. लापशी पण पाठवली आणि पुरणपोळीसुद्धा मम्मीने पाठवून दिलेली प्रदीप जवळ, काल त्यांनी केलेल्या गावी.
मी काढली.
पण पुरणपोळीसुद्धा खराब झाली आहे. आणि मी काय केलं, दूध वगैरे घेतलं, मस्त प्लेटमध्ये पोळी घेतली आणि एकच घास खाऊन पाहिला, पण अशी खूप वेगळी टेस्ट लागली त्याची, मग नाही खाल्लं, मग तसंच ठेवलं. आणि आता लापशी गरम करून मस्त खाल्ली. हो ना आरू?
मी नाही काढली.
आरूनी नाही खाल्ली कारण की आरूची काय दाढ दुखतीये खूप जास्त.
नाही कशी दुखते आता.
दोन्ही साईडच्या दुखतात, ते किडल्या त्या आरूच्या दाढी. आणि इथे अजून भाजी तशीच आहे, आता मी झाकून ठेवलं आहे त्याच्यावर पिशवी, कारण की आता वाजले ते 2:30 आणि मी काहीतरी किती वाजता तुम्हाला दाखवलेलं आहे 1च्या दरम्यान काहीतरी, तेव्हापासून हे पोरगं असं कडेवर आहे. हो ना? हां, हे पोरगं खाली उतरायचं नाव घेत नाही येतो, त्यामुळे ती भाजी राहिली आहे निवडायची.
मम्मी काय आहे?
आणि इथे आता मी आता 2:30 वाजून गेले, तर आता भाऊजी येतील त्यांच्यासाठी इथे लापशी काढून ठेवली आहे वाटीमध्ये, आम्ही खाल्ली.
नाही मी काढली.
आणि आरूला, हां आरूला नाही दिली. आणि ह्या पातेल्यात काय म्हणाल तर आरूसाठीचं पाणी ठेवलंय, ते इकडे टीव्ही पाशी ठेवलं होतं इथे, पण हा अद्वैत सारखा तिथे चढतो हो ना. आणि उज्ज्वलाने बॅग पण पुढे ही पाठवून दिली आहे ना, तर तो त्या बॅगीवर चढतो आणि तिथून वरती चढतोय आता. नको बाळा राहू दे. तर ठीक आहे, आता ह्या दोघांना पण झोपवते. मम्मीला यायला वेळ लागेल, म्हणजे खूप 5 वाजतील तरी.
आणि आरूचा अजून ओरलची प्रॅक्टिस काहीच घेतली नाही आल्यापासून.
5 वाजता का? 5 वाजता.
हां, 5 o'clockला येईल. तर मग आरूचा अभ्यास घेते, आदूला झोपवते आणि ह्याचा अभ्यास घेते आणि मग तुम्हाला भेटते.
आता टॉयलेट लागले, आता मावे
आरूला आहे ना इथं झोपवायला आणले, आरूला आणि आदूला. आरू झोपत नाहीये, डोळे उघडे ठेवून बघतोय आणि आदू दाखवते तुम्हाला. आणि आदूला इथं झोप म्हटलं तर तो वरती जाऊन बसलाय ह्या टेबलवरती. जो बेड, इथे बेड आहे आणि इथे टेबल आहे, बरोबर इथून तिथे जातो माकडावानी उडी मारून आणि अभ्यास करत बसलाय, जसे त्याचे एक्झामच चालू आहेत. हो ना अद्वैत? आदू, ए आदुडे, आरूचे सगळे बुक्स आता इथे आत आणून ठेवलेत, कारण की आता बऱ्यापैकी त्याचा सगळा अभ्यास झालेला आहे त्या बुक्समधला. हो ना आरू?
हा.
हां.
चिकन लावायचे लागले. हा, चिकन.
आदू झोपायला चल. आरू तू झोपून घे, चल. त्याला मी बरोबर बोलवते, तू चल.
कशी बोल?
बोलवते मी बरोबर, तू चल इकडं. चल लवकर, मग परत माऊ येईल, मग उठायचं.
मला भाव आल्यावर नाही उठायचं, मी त्याला
आ आ
मावा आली ना मग सगळं ते काव काणार, मग उठणार मी.
काय खाऊ खाणार?
ते मावने आणले.
बरं झोप आता, आता झोप. अद्वैत चला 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 लवकर.
हे काय सांग नाही.
दे त्याला, दे त्याला, दे, नको रडवत जाऊ. तर मम्मी ते दुपारीच आले, काहीतरी 4:30च्या दरम्यान आले आणि त्यानंतर व्हिडिओच नाही शूट केला मी. बसलो, गप्पा वगैरे झाल्या, चहा वगैरे झाला, त्यानंतर आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. नंतर लक्षात आलं की अरे आपण <laughs> ब्लॉगच घेतला नाही आहे. आणि नेहमी असंच होतं, कोणी आलं की मग माझ्या लक्षातच नाही राहत की ब्लॉगसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे म्हणून. तर असो, मम्मी उज्ज्वला आली आहे. उज्ज्वला आहे का? तर मम्मी आणि ते 4:30च्या दरम्यानच आले. हा रियू आहे, उज्ज्वलाचा छोटा मुलगा, आणि पियुष आणि आरू आत खेळतात आहे. तर ठीक आहे, चला आता स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक करायचा आणि सगळीकडे आता पसारा दिसतोय तुम्हाला, कारण की हे अजून काही ठेवलं नाहीये नीट उरकून. आता बघू. हा उज्ज्वलाचा मोठा मुलगा
हाय.
आणि हा ओळखीचा आहे तुमचा, सगळ्यांच्या ओळखीचा आहे हरिऊ. तर ठीक आहे, चालेल, चला आता स्वयंपाक करायचा आहे आणि मग हा रियांश आणि अद्वैत झोपलाय. तर आता थोड्या वेळाने भेटते स्वयंपाक झाल्यावरती वगैरे काय करणार आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. रेसिपी वगैरे शूट नाही केली आहे कारण की खूप उशीर पण झाला, बोलत वगैरे बसलेलो. तर बघू नेक्स्ट टाइम रेसिपी नक्की टाकेल. उडीद वडे करणार आहे, जास्त काही नाही, कारण की त्या दिवशी समर्थला पण खायचे होते. तर मग म्हटलेलं काकी करूया म्हणून, मग काल करणार होते, पण मग म्हटलं काल करण्यापेक्षा मग आज करावं, म्हणजे मग सगळेच खातील.
तर ठीक आहे, चला. आज तर थोडंसं असं वाटतं ना की काल करणार होतो तर काल आम्ही सगळे होतोच, पण मग ह्या आज येणार होत्या आणि मग ही दोन छोटी मुलं पण येणार होती. मग म्हटलं चला उद्या करता येईल. आणि ह्यांची चालली आहे. आरूला पण खूप बरं वाटतंय कारण की दोघं पण आले तर त्याला खेळायला कोणीच नसतंय घरामध्ये रोज. आणि मग आता फॅनचा आवाज येत असेल तुम्हाला, एवढा फास्ट फॅन करून सुद्धा खूप जास्त गरम होते. मम्मी सिरियल बघतीये. तर ठीक आहे, चला आता उद्या मी स्वयंपाक करून घेतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. तर इथे जोरदार स्वयंपाक चालू आहे. एकीकडे दुपारचं खिचडी भात जसून तसं आहे, ही लोक जेवली नाही, खाऊन आली बाहेर न येताना. तर मग चपात्या वगैरे पडल्या आता पण जाऊ दे. आणि वडे तळते मी, दाखवते तुम्हाला थांबा. तर पहिली गोष्ट तर इकडे खिचडी भात गरम होतोय आणि सांडलाय बऱ्यापैकी, कारण की कढई लहान आहे, हलवायला त्रास होत होता जरा, जमत नाही आहे हलवायला. आणि इथे वडे तळतीये, एवढे एकदम परफेक्ट गोल गरगरीत नाही जमले ते, कारण की पीठ थोडंसं पातळ झालं माझ्याकडनं यावेळेस, नाहीतर एकदम परफेक्ट होतात गोल मस्त. आणि पीठ पातळ झालं की मग काय होतं, अद्वैत हळू, मग हे असे जे आपण जे मध्ये होल करतो ना ते जातं मग जर पीठ पातळ झालं तर. आणि ते पीठ आहे आणि इथे हे बसले ते दोघं जण भाऊ भाऊ, आणि एक हा आलाय डोकं चोळत. काय लागलं तुला? अद्वैतला मम्मी सारती आहे. समर्थ आता जस्ट खाली गेलाय, त्याला म्हटलं यांच्यासोबत बस, पण म्हटलं नाही मी काका आल्यावरच जेवणार आहे काकी. तर म्हटलं ठीक आहे, मग तोपर्यंत म्हटलं यांना बसून घ्या, कारण की म्हणजे कसं आहे गरम गरम खाण्यातच मजा आहे. आणि मग म्हटलं एक एक करून बसून घ्या मुलांना, म्हटलं मग नंतर आम्ही बसू, हे आल्यावरती मम्मी मी उज्ज्वला आम्ही आणि समर्थ सुद्धा आमच्यासोबतच बसेल मग. तर चला आता मी पटपट सगळे सगळे नाही तळून घेणार, आता ही मुलं खातील तेवढंच तळणार, तोपर्यंत हे येतीलच. आणि असं काही केलं की मग गरम गरम खाण्यामध्येच मजा असते आणि करायला सुद्धा मला खूप जास्त आवडतं. असं कंटाळा वगैरे नाही येत की मग नाही काय वडे करायचे, काही लोकांना कंटाळा पण येतो, पण मला कंटाळा वगैरे नाही येत वडे वगैरे काय करायचे, मला खूप जास्त आवडतात वडे करायला. इवन आमच्या इथे ज्यावेळेस पण पित्र वगैरे असतात, आता इथे तरी इकडे आल्यापासून थोडा फरक पडलाय, पण आम्ही जुन्या घरी होतो त्यावेळेस सुद्धा वडे करायचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच असायचं, कारण की त्यात मला आवड सुद्धा होती आणि छान गोल असे व्यवस्थित छान यायचे, अजूनही येतात. <laughs> तर त्यामुळे मग वडे करायला मला आवडतात. तर ठीक आहे, चला आता पटपट तळून घेते आणि मग नंतर भेटते परत. तर तुम्हाला आहे ना मी वडे दाखवते हे म्हणजे कसे नक्की झाले ते, गरम आहे जास्त. आणि ही ट्रिक मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिली की असं वाजवून दाखवतात की नाही का किती कुरकुरीत वगैरे आहे असं. आणि हे एकदम असे मऊ आहेत, एकदम मऊ आहेत.
हे माझी दात ना, दात नको ना दादा मग.
हा थांब थांब थांब,
ए नको नको नको,
एकदम जाळी बघा केवढी पडली आहे. खूप जास्त छान होतात खरंच. मी नक्की ह्याची रेसिपी आहे ना एकदा शेअर करेन. आणि इथे आता तळती आहे हे दुसरे. आणि उज्ज्वलाने कॅमेरा पकडला होता, तिला थोडा वेळ कॅमेरामॅन केली माझी.
नाही, मी नाही फोडणार ते, मी सकाळी फोडणार.
तर चला इकडे चाललंय ह्यांनी, हे आले ते बिस्किट आणले बिस्किटवरनं. आता आरूची खूप जास्त दाढ दुखती आरूची. आणि पियुष म्हणतोय मम्मी काका मला बघून खूप जास्त खुश झाले म्हणून. तर चला काय मुलांचं चाललंय, अद्वैतचं काय चाललंय. अद्वैतला बिस्किट पाहिजे. पॅन्ट कुठे गेली तुझी? पॅन्ट तू गेली, तू खायचं नाही आता, आता खाऊ नको काय. आणि उज्ज्वलाने त्यांनी खूप जास्त धमाल मस्ती केली आहे गावाला. मी सगळं काही मिस केलंय ते. तर तो सुद्धा ब्लॉग मी 1-2 दिवसामध्ये जसा वेळ मिळेल तसा एडिट करून अपलोड करणार आहे. काय रे ते. तर ठीक आहे चला. आता हे आले ते हे फ्रेश होतं ते. आणि मम्मी इकडे बसली आहे, समर्थ तिकडे. अद्वैतचं काय चाललंय, अद्वैतनी पॅन्ट नाही घातली आहे, त्याने सू केली आहे वाटतं आत्ताच. तर ठीक आहे चला. आरू आल्या आल्या आरूचं काम करतोय, टिफिन वगैरे काढायचं, बाबांनी काय काय आणलंय ते बघायचं. आणि इकडे खूप जास्त पसारा झालेला आहे, हे उद्या सगळं क्लीन करणार, आता काही सुद्धा नाही करणार. आता 8:30, हां थांब राहू दे. तर आता 8:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही पटपट उरकणार आणि जेवून घेणार आधी, आणि मग गप्पा मारत बसणार, कारण की आल्यापासून निवांत असा वेळ मिळालेला नाहीये. मुलांचीच मस्ती चालली होती, आता त्यांना झोपवणार आणि मग निवांत गप्पा मारत बसणार. तर ठीक आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हे फ्रेश होता ते मग नंतर यांना दाखवते.
फ्लाय.
तर आत्ता जेवण वगैरे झाली आहेत आमची आणि ते चाललंय अभ्यास मांडीवरती झोपून.
ओ सांगा ना, बटरफ्लाय हाऊस फेस.
अजून पडली, अद्वैत पडला. तर आता जेवण झाली आहेत, अजून पुसायचंय आणि झाडून वगैरे घ्यायचंय. भांडी 2-3च आहेत.
बघू ते करून घेतो रे, ते जाऊ दे, तू
उज्ज्वलानी सारखी सारखी भांडी घासून घासून उज्ज्वलानी काही भांडी ठेवली नाही आहेत घासायला. तर काय रे भिजलं बघ थोडंसं, हे आताच बदलली ना कपडे,
Okay. Good habit and memory.
आताच तुझी पॅन्ट बदलली होती शिनू.
नाही, गुड हॅबिट्स अँड मेमरी.
तर ठीक आहे चला, आता आधी झाडून झुडून घेऊन.
मम्मी, काय म्हणजे गुलाब नंबर?
गुड हॅबिट्स म्हणजे चांगल्या सवयी, सकाळी लवकर उठणे, ब्रश करणे, अजून मोठ्यांचा आदर करणे, कुठं कचरा नाही टाकायचा, रोज आंघोळ करायची, आठवड्यातनं एकदा नखं कापायची, भरपूर असतो, रोज अभ्यास करायचा. सांग दादाला.
तर ठीक आहे, चला आता झाडून घेते आणि इकडचं मी उद्याच आवरणार आहे. खूप जास्त पसारा आहे तिथे. तर आता उरकते आणि मग झोपतो, कारण की आता वाजले ते 11 आणि खूप जास्त उशीर झालेला आहे आणि झोपसुद्धा आली आहे. अद्वैत तिथे काहीतरी सांडवशील. तर ठीक आहे, चला आपला आजचा व्हिडिओ मग इथेच संपेल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. असाच व्हिडिओ पाहत जा, ब्लॉग कंटिन्यू करा. गप ना, तो वरती वरती चढायला जातो लगेच त्या टेबलावर. तर ठीक आहे, चला असाच व्हिडिओ पाहत राहा आणि सांगत जा ब्लॉग आवडतात ते नाही आवडतात ते. अद्वैत मला खूप कन्फ्यूज करतोय तिथे सारखा जाऊन. तर काय बाळा, पाणी देऊ देते. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपेल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत बाय.